मातबर नेते आहेत, मातबर पुढारी आहेत, मोठमोठे लोक आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, परंतु अजिंक्यराणा पाटील युवा शक्ती हे आपल्या स्वतःच्या नावानं संघटना काढण्यासाठी एका भीमसैनिकाला अजिंक्यराणांनी परवानगी दिली. याबद्दल मी समाजाच्या वतीने अजिंक्यराणा पाटील साहेब यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. मित्रांनो, आज ह्या जातीवादी लोकांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीची कमान आम्ही रात्री मारलेली. नगरसेवक नगरपालिकेचा आम्ही 2000 रुपये टॅक्स भरलेला होता, रितसर परवानगी काढलेली होती, पोलीस परमिशन होतं, तरीसुद्धा ह्यांना ती आपली कमान बघवली नाही. ती कमान त्यांनी मागं घ्यायला सांगितली. एकीकडे म्हणायचं राजन पाटील दबावाचं राजकारण करतो, परंतु खरी दहशत या मोहोळ तालुक्यामध्ये माजवण्याचं काम काय बांडगुळ मित्रांनो करत आहेत. त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला भेटलो नगर परिषदेच्या आणि त्यांना सांगितलं, साहेब कशामुळे कमान आम्ही मागे यायची सांगा म्हणलं. रितसर परवानगी काढली, तुमचा टॅक्स भरलाय, शाखेची पावती काढली, मग का घ्यायची? साहेबांनी त्यांचा मोबाईल काढला आणि किती जणांचे फोन येऊन गेले त्यांनी दाखवलं. म्हणले मला सहकार्य करा साहेब, कमान थोडी मागं घ्या. आम्ही आमच्या नेत्याला सांगितलं, नेते असं असं होत आहे, कमान आम्ही काढत नाहो. पण नेते म्हणले आपला उद्देश रमाई जयंती साजरा करणे आहे, शाखा ओपनिंग करणे आहे, कमानावरून आपल्याला वाद घालायचा नाही. 10 फूट मागं घेतली तरी काही फरक पडत नाही, घेऊन टाका, अधिकाऱ्यांना सहकार्य करा. टू व्हीलर रॅलीची आम्ही परमिशन काढली होती. छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्याला अभिवादन करून टू व्हीलर रॅली काढून या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला येणार होतो. पोलिसांनी परमिशन दिले होते, पोलिसाची परमिशन होते म्हणूनच कर्तव्यदक्ष अधिकारी शेडगे साहेब या ठिकाणी आले, आपला सन्मान घेतला आणि रिटर्न गेले. परंतु त्या साहेबावर सुद्धा दबाव आणण्याचं काम यांनी केलं आणि सांगितलं या ठिकाणी गोंधळ होणार आहे. साहेबांनी आम्हाला विनंती केली की टू व्हीलर रॅली कॅन्सल करा, फक्त शाखा ओपनिंग आणि ही तुम्ही कार्यक्रम करा, रितसर परवानगी आहे पण गोंधळ नको आहे मला. साहेबांचं तिथंही आम्ही ऐकलं आणि टू व्हीलर रॅली कॅन्सल केली आणि या ठिकाणी आम्ही कार्यक्रम संपन्न केला. मग मला सांगा, ह्या मोहोळ शहरामध्ये दहशत माजवायचं काम कोण करत आहे? एक भीमसैनिक बाळूदादा क्षीरसागर, बाळूदादा ह्या पक्षात आला म्हणून ह्या मोहोळमधल्या अनेक मातबर लोकांनी दादाला फोन केला, दादा चुकीचा निर्णय घेतला, दादा चुकीचा निर्णय घेतला. आणि मग दादा जेव्हा तुमच्या सोबत होता त्यावेळेस का तुम्हाला दादाला पुढे नेता आलं नाही? आज दादाला मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, मग तुम्ही चुकीचा निर्णय घेतला म्हणता कसं काय? एवढंच नाही तर एका पार्टीचा जिल्हाध्यक्ष, सत्ताधारी पार्टीचा जिल्हाध्यक्ष दादा, बरोबर आहे का? काल आम्ही स्टेजचं काम करत होतो, इथून ते चालला होता आणि जात असताना तो आणि थांबला आणि दादाला म्हणला, दादा उद्याचा दिवस आहे, आज बी निर्णय बदलू शकताय म्हणला, अजून काय कार्यक्रम झाला नाही, तुम्ही बदलू शकता. दादाने सांगितलं तुम्ही तिकडं काम करा, मला माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, आणि मी इकडं काम करतो, तुम्ही शुभेच्छा द्या अगर ना द्या म्हणले.
अशा प्रकारे बाळूदादाने या ठिकाणी भूमिका मांडली. तर बाळूदादाला एक माझा मोठा भाऊ म्हणून यापुढे दादा कसा आहे संपूर्ण मोहोळ तालुक्याला माहीत आहे, बापूला तर चांगलंच माहीत आहे, बापू तुम्हाला माहिती देतील. त्यामुळे दादा कसा आहे मला सांगण्याची गरज नाही. दादाला गरज होती बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या चौकटीत राहून कायदेशीर गायडन्स करण्याची. तर आजपासून रावसाहेब तुमच्या साक्षीने सांगतो, बाळू दादाला कायदेशीर गायडन्स करण्याचं आणि त्यांचा PA म्हणा, वकील म्हणून काम करण्याचं काम मी या मोहोळ शहरामध्ये आजपासून करतो आणि दादाला लोकनेते परिवारामध्ये टिकवण्याचं काम मी करतो. पाण्याचा विषय निघाला, एक मोहोळमध्ये कार्यक्रम झाला. मोहोळमध्ये कार्यक्रम झाल्यानंतर उमेश पाटील बोलला, उमेश पाटील बोलला, राजन पाटलाने 45 कोटी या ठिकाणी म्हणला मोहोळ नगर परिषदेला दिलेत म्हणला, ती रक्कम कमी आहे म्हणला. आणि मोहोळ शहराचा ज्या वेळेस पाणी टंचाई होती, आमचे सर्व नगरसेवक टीम, बापू डोके आहेत, दत्ता खवळे आहेत, संतोषजी खंदारे आहेत, आमचे सर्व धोत्रे कंपनी आहेत, पुढे बसलेले नागेश आहेत, सर्व आहेत, आमचे आजुषक आहेत. ही माणसं मोहोळ शहराला पाणी मिळावं म्हणून ज्या टायमाला आंदोलन करत होते, बरोबर आहे का नगरसेवक सर्व, मुश्ताक साहेब आहेत, मोहोळ शहराला पाणी मिळावं म्हणून ही लोक आंदोलन करत होती. मोहोळ शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली होती आणि त्या टायमाला हा हरामखोर उमेश पाटील त्या मोहोळ शहराला पाणी मिळू नये म्हणून त्या नरखेडच्या धरणापाशी जाऊन पाण्यात उभारला होता, मोहोळ शहराला पाणी सोडायचं नाही म्हणून. पाण्यामध्ये आंदोलन करायला गेला, पाठीमागं धरण होतं, पाठीमागं धरण होते, पत्रकार बांधव हुशार होते, म्हणले अहो दादा काय आंदोलन करताय, थोडं खोल पाण्यात जावं की म्हणले. गुडघेवढ्या पाण्यात गेला, गुडघेवढ्या पाण्यात गेल्यावर तरी पत्रकार म्हणला, आर गुडघेवढ्या पाण्यात आंदोलन असतं वर म्हणली, थोडं कमरेवढ्या पाण्यात जा की म्हणली, पुढं जा की. थोडं कमरेवढं गेला तर बी पत्रकारला काय फुटेज चांगला येईना. पत्रकार म्हणले दादा थोडं मागं सारा की, लगा येडा आहे काय म्हणला, काय गटकाळे घ्यायली शूटिंग बिटिंग काढायची काय तुला म्हणला, श्रद्धांजलीवर बातमी लिहायची काय म्हणला मला. मग काय करू, पत्रकार हुशार होता. पत्रकार म्हणले आता एक तुला सोपी आयडिया सांगतो म्हणले, उमेश पाटील तू पुढे ये म्हणले, गुडघे एवढ्या पाण्यात बस म्हणले, मांडी घालून हातवर करून ओरड म्हणले, म्हणजे तू छाती एवढ्या पाण्यात दिसतोय म्हणले ना, आम्ही धावतो बरोबर कसं धावायचे. गमतीचा भाग सोडून द्या मित्रांनो. एवढंच नाही तर या मोहोळ शहराला पाणी पुरवठा पाणी मिळू नये म्हणून ह्यानं कलेक्टरकडे पाठपुरावा केला, पाटबंधारे अधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला, पाणी पुरवठा अधिकाऱ्याकडे केला. एवढंच नाही, महाराष्ट्राच्या पाणी पुरवठा मंत्र्याला सुद्धा ह्यानं पत्र दिलं की मोहोळ शहराला पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून, एकीकडे पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून सांगत होता आणि दुसरीकडे राजन मालकाने आणि यशवंत तात्याने, अजिंक्यराणा पाटलाने आणि बाळाराजे पाटलाने या मोहोळ तालुक्यासाठी 45 कोटीची योजना दिली, त्याच्यावरती हा टीका करतो. ह्याला लाज तर वाटते का टीका करायला त्या योजनेवर मित्रांनो? दुसरा विषय, सय्यद विरोड्याची सभा झाली.
सय्यद उरोडेच्या सभेमध्ये बोलला, गाडीवरती नावं टाकल्यानंतर म्हणला गाड्या ओढून नेल्या म्हणला फायनान्सनं, भाऊसाहेबची रावसाहेबची नावं टाकली म्हणला, गाडीवरती नावं टाकल्यावर गाड्या ओढून नेल्या. पत्रकार बांधवांनो, गाडीवरती नावं लोक कधी टाकतात? जर त्या माणसाचा आशीर्वाद, आता आमच्या ज्योत्स्नाताईचीच गाडी समोर आहे, मालकांचा फोटो पाठीमाग आहे, त्या माणसाचा आशीर्वाद त्यांना असेल, कुठंतरी आयुष्यात त्यांचं सहकार्य झालेलं असेल किंवा भविष्यात ते सहकार्य करणार असतील आणि परोपकाराची जाणीव म्हणून किंवा त्यांना आपण आदर्श व्यक्तिमत्व मानतो म्हणून त्या व्यक्तीचा फोटो किंवा त्या व्यक्तीचं नाव गाडीवरती माणूस टाकत असतो मित्रांनो. आणि बाळराजे आणि अजिंक्य राणाच्या नावाची अलर्जी ह्या उमेश पाटलाला त्या सय्यद रोडच्या सभेमध्ये झाली मित्रांनो. मोहोळ तालुक्यातल्या 105 गावामध्ये प्रत्येक अर्ध्या तासाला प्रत्येक रोडवर बघा, जीप असेल, ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, JCB असेल, टू व्हीलर असेल, बाळराजाचं नाव असेल, अजिंक्य राणाचं नाव असेल, राजन मालकाचं नाव असेल, तावजी राजाचं नाव असेल, नाव आणि फोटो टाकले गाडी तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ह्या ज्या नावाच्या 10 टू व्हीलर तरी मला पत्रकार बांधवांनो तुम्ही दाखवा. मोहोळ तालुक्यावर 10 टू व्हीलरवर उमेश पाटलाचा फोटो किंवा उमेश पाटलाचं नाव असणाऱ्या 10 टू व्हीलर दाखवा. आणि या सभेच्या माध्यमातून आवाहन करतो, अरे तालुक्याचं सोड, आपल्या नरखेड गावामध्ये 10 टू व्हीलरवर तुझं नाव किंवा फोटो असलेली एक फेसबुक पोस्ट तुझ्या कार्यकर्त्याला करायला लाव, अजिबात एकही टू व्हीलर तुम्हाला मित्रांनो निघणार नाही. असाच त्या नावाचा बी किस्सा आहे. इलेक्शनचं पिरियड चालू होता ग्रामपंचायतचा, त्या टायमाला मी त्याच्यासोबत होतो 5 वर्षाखाली. ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं, ह्याला स्वतःच पोस्टर लावायची सवय आहे, ती मागच्या चिट्ट्या काढायच्या आणि गाड्याला पोस्टर चिटकवायची. आम्ही म्हणा जरा दादा राहू दे, आमच्या मी लावतो तू नेता, हे लावतो मी म्हणला, पुण्या मुंबईमध्ये सवय आहे म्हणला, अजित पवाराच्या मागे हिंडून काय केलंय म्हणला, पोस्टर चिटकवले ते म्हणला, हिथं आल्यामुळे उगा राजन पाटलांनी नेता केलाय म्हणला, मला पोस्टर लावायची जुनी सवय, पोस्टर लावायला लागला. एक जणाच्या टू व्हीलरवर फोटो स्वतःचा चिटकावला. गरीब होतं पोरगं बिचारं, गप बसलं, लावू नको म्हणलं तरी फुटलं, राहू दे म्हणला, काय फरक पडतंय. आणि 15-20 मिनिटांना स्टँडवर जाताना आमच्या वॉशिंग सेंटरमध्ये बघितलं, ती पोरगं त्या टू व्हीलरचा फोटो घासून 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 काढायला होतं. म्हणलं अरे का फोटो काढायला, मगा तर लावलाय म्हणलं उमेश पाटलानं. काय सांगायचं म्हणला, माझा रस्त्याचा वाद चालू आहे म्हणला तहसीलकडे म्हणला, आणि म्हणला जिथून माझा कायदेशीर रस्ता आहे म्हणला तिथून तो वाटकरी मला रस्ता देत नाही म्हणला, आणि राजन पाटलाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे म्हणला, त्यानं स्वतःच्या शेतातनं माझी वाट नसताना म्हणला मला 5-6 फुटाचा रस्ता सोडलाय म्हणला, त्याच्या जर रस्त्यावर मी टू व्हीलर घेऊन गेलो म्हणला, उद्या माझा रस्ताच अडवून टाकेल म्हणला, माझं कसं काय व्हायचं म्हणला, ह्याचा फोटो फायद्याचा का ते रस्ता माझ्यासाठी फायद्याचा म्हणला. ती फोटो त्या मित्रांनो घासून काढला. असे ज्याच्या त्याच्या लायकीनुसार मित्रांनो फोटो नावं टाकत असतात. कारण मी सांगतो, ह्या मोहोळ शहरातील सर्व युवकांना ह्या सभेच्या माध्यमातून, रमाईच्या जयंतीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, उमेश पाटील हा अराजकतावादी राक्षस आहे मित्रांनो.
ह्या मोहोळ शहरामध्ये अराजकता माजवण्यासाठी पोलीस प्रशासन असेल, गोपनीय विभाग असेल, जसं तुम्ही आम्हाला सांगितलं टू व्हीलर रॅली काढू नका, दंगल होण्याची शक्यता, आम्ही तुमचं ऐकलं, तसं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, उमेश पाटील मोहोळ शहरामध्ये दंगली लावण्याचं काम करत आहे. पत्रकार बांधवांनी माझं वक्तव्य गांभीर्याने घ्यावं आणि त्याची प्रत्येक वक्तव्य उमेश पाटलाची तपासून बघावे. मोहोळ शहरामध्ये दंगल झाली पाहिजे, एखाद्या गोरगरिबाचा बळी गेला पाहिजे आणि त्याच्यावर आपली राजकारणाची पोळी कशी भाजता येईल अशा प्रकारचं राजकारण या मोहोळ शहरामध्ये उमेश पाटील मित्रांनो करत आहेत. ज्याला जवळ धरतो त्याच्या पाठीमध्ये खंजर खुपसण्याचं काम मित्रांनो तो करतो. आज मानाजी बापू माने मोहोळ तालुक्यामध्ये ज्या वेळेस राजन मालकापासून ते 25 वर्षानंतर अलिप्त झाले, काय त्यांचे मतभेद झाले असतील ते त्यांना माहीत, परंतु राजन मालकापासून अलिप्त होण्यासाठी मानाजी बापू मानेला 25 वर्ष लागले, परंतु या उमेश पाटलापासून एका वर्षामध्ये मानाजी बापू या ठिकाणी अलिप्त झालेले आहेत. मित्रांनो, तो मानाजी माने ज्याच्या जीवावरती ह्यानं पिनूर गट असेल तालुक्यामध्ये ओळख निर्माण करण्याचं काम केलं, त्याच्या सुद्धा पाठीत खंजर खुपसण्याचं काम ह्या उमेश पाटलाने केलेलं आहे. मोहोळ शहरामधले अनेक नेते सावध झालेले आहेत. तर एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि अधिक न बोलता सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय लदेवी.